आमदार संजय_खोडके यांनी राज्याच्या अधिवेशनात अमरावती जिल्ह्यातील पोलीस प्रशासनासंदर्भातील गंभीर प्रश्न मांडले आहेत. राजापेठ पोलीस दबावात येऊन गुन्ह्यात एका निर्दोष व्यक्तीचे नाव घेतल्याचा आरोप, गाडगेनगर पोलीस स्टेशनवरील ताण आणि होमगार्ड जवानांच्या समस्या या सर्व मुद्द्यांवर सभागृहाचे लक्ष वेधले आहे.
अलीकडच्या काळात कायदा व सुव्यवस्थेचा अभ्यास जर केला तर या दहा वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था, गँगवार वगैरे जे काही पूर्वीच्या काळात होते ते मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहे. त्या त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि अजितदादा या दोघांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी हे महायुतीचं जे सरकार आहे त्या महायुतीच्या सरकारमधून खऱ्या अर्थानं फार मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं काम केल्यामुळे आज हे गँगवॉर वगैरे आपल्या इथं कमी झालेलं आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालकमंत्री गडचिरोली मागून घेतलं. आपल्याला माहीत आहे की देशातला गडचिरोली जिल्हा हा नक्षल जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे आणि तिथं ज्या जेव्हापासून आत्ता नव्यानं ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात नक्षलवाद्याचा पावलं उचललेली आहे. दोन हजार चौ चौदा ते दोन हजार चोवीस या दहा दहा वर्षाच्या काळात नक्षलवाद्याकडून होणाऱ्या कारवायांना यश आलेले आहे. दोन हजार चार ते चौदाच्या काळामध्ये त्र्याहत्तर पर्सेंट घटना कमी झालेल्या आहे. तसंच शेकडो नक्षलवादी यांनी शासनाच्या प्रय प्रयत्नामुळे शरणागती पत्करलेली आहे आणि राज्यात ह्या हा सर्वात मोठा एक सात आठ महिन्यात जो काही फरक पडलेला आहे त्यामुळं नक्षलवादाचा पूर्ण समुच्चय उच्चाटन होईल अशी परिस्थिती निर्माण झाली. राज्यात सायबर गुन्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून राज्यातील लाखो नागरिकांची कोट्यावधी रुपयाची फसवणूक झालेली आहे. त्यासाठी राज्य शासनाने सिक्युरिटी यंत्रणा अद्ययावत करण्याच्या दृष्टीने पावले उचललेली असून या सर्व बँकांना ता त्याबाबतचे आदेश दिले आहे. असे गणिश गुन्हे भविष्यात होऊ नये याची दखल घेऊन महाराष्ट्र सायबर विभागाने कारवाई करणे सुरू केले आहे. त्याकरिता महाराष्ट्र सायबर विभाग सायबर सिक्युरिटी कॉर्पोरेशन सुरू करण्यात येणार आहे. तसेच या अंतर्गत महाराष्ट्रातील सर्व कंपन्यांना वर्षातून एक वर्ष सायबर ऑडिट करण्याचे बंधनकारक केले आहे. हा सुद्धा शासनाने घेतलेला एक चांगला निर्णय या काळातला आहे. यामध्ये विशेषतः कोल्हापूर येथे सत्तर सत सतरा लाखाचा अलीकडच्या काळात राज्यात मोठ्या प्रमाणात पदार्थाची अंमली पदार्थाची विक्री होत असताना आपल्याला दिसते. यामुळे राज्यातील युवकांचे आयु आयुष्य बिघडत आहे. यावर नियंत्रण आणण्यासाठी राज्य शासनाने मोठ्या प्रमाणात मोहीम आखली असल्याचे दिसून येते. वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकणं चालू आहे, परंतु या मोहिमेला अजून चांगलं मूर्त स्वरूप देण्याचं ग गरज आहे. आपण जर पाहिलं तर अलीकडच्या काळात कोल्हापूरला सत्तर सतरा लाखाचा मुद्देमाल जप्त केला, त्यानंतर साताऱ्याला बावीस किलो अंमली पदार्थ जप्त केले आणि चार लोकांना अटक केली. त्यानंतर दोनशे कोटीचे अंमली पदार्थ आणि एक लाख साठ हजाराची रोख रक्कम सुद्धा तिथे जमा करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यात शीट डायगरमध्ये एम डी तस्करी करणाऱ्या गुन्हेगारांना कारवाई करून पंचवीस लाखाचा माल जप्त केलेला आहे. त्यानंतर उल्हासनगरमध्ये अकरा लाख बहात्तराचा एम डी जप्त केलेला आहे. नवी मुंबईमध्ये एक लाख दहा एक कोटी दहा लाखाचा अंमली पदार्थ जप्त केलेला आहे. म्हणजे हे जे काही काम सध्या गृह विभागामध्ये चालू आहे ते बरोबर आहे, परंतु तेवढ्यानीच आज अंमली पदार्थ थांबतील असं काही चित्र निर्माण झालेलं नाही. म्हणून या संदर्भात गृहमंत्री आणि माननीय राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री यांना या सभागृहाच्या द्वारे मी विनंती करत आहे की याच्यासाठी एक नवीन सेल आपण स्थापन केलेलाच आहे, परंतु यावर फार मोठ्या प्रमाणात लक्ष देण्याची गरज आहे. आपलं महाराष्ट्राचं पोलीस दल हे जे आहे, आपण जर तसं पाहिलं तर देशातलं सर्वात चांगलं दल म्हणून आपल्या इकडं पाहिल्या जाते, परंतु त्यात काही उणीवा आपल्या इथं आहे, कारण की पोलिसांची भरती ही फार मोठ्या प्रमाणात आपण आत्ता मागच्या दहा वर्षाच्या काळात केलेली आहे, परंतु तरीसुद्धा मोठ्या प्रमाणात पोलिसांची भरती करण्याची गरज आहे. परंतु एक एक या संदर्भातला निर्णय पॉलिसी मॅटर म्हणून आपण करू शकतो, कारण की आपल्या इथं दुसरी एक विंग, सोशल विंग म्हणून होमगार्डची जी एक आपली विंग आहे, त्या होमगार्ड विंगला आपण पोलिसाचं काम कसं काय देऊ शकतो, त्यांना काही ट्रेनिंग देऊन त्यांचा काही जे बंदोबस्त असतील, बँकेचे बंदोबस्त असतील किंवा इतर बंदोबस्त असतील, त्यांचा त्या होमगार्डचा उपयोग आपण त्या संदर्भात कसा करून घेऊ शकतो, त्याला ट्रेनिंग देऊन किंवा त्यांचा थोडासा भत्ता वाढवून त्यांची उपयुक्तता आपण कशा जास्त पद्धतीने करू शकतो. तर जो पोलिसावरचा ताण आहे, जो बंदोबस्तासाठी आपण देतो किंवा बँकेच्या सिक्युरिटीसाठी देतो, वेगवेगळ्या ठिकाणी देतो, तर एक थोडीशी ती उणीव गृह विभागाची पोलीस कमी असल्याची भरून निघू शकते.
अमित बोरकेला विचारू.
आपण जर पाहिलं तर ट्रॅफिकचा मोठा प्रश्न या राज्यामध्ये निर्माण झालेला आहे आणि ट्रॅफिकची महाराष्ट्राची विंग जी आहे ती फार मोठ्या प्रमाणात मजबूत करण्याची गरज आहे.
त्यांना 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 शिपाई पण वेडेच आहेत. त्यांना सांगतो की सदाभाऊचं नाव
त्याच्याप्रमाणे आपण जर पाहिलं तर पोलिसाच्या ज्या वसाहती मोठमोठ्या शहरात आहे, पोलिसांना आपण सर्व सुवि सु सुविधा उपलब्ध करून देतो, परंतु त्यासोबतच त्यांचे कुटुंब जे आहे त्यांच्या कुटुंबांना आपण चांगल्या पद्धतीच्या फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेल्या आहे, परंतु ज्या वसाहती आहे त्या वसाहतीमध्ये त्यांच्या मुलांसाठी, त्यांच्या पाल्यांसाठी जर आपण त्या वसाहतीमध्ये अभ्यासिका सारखं जर आपण एखादं ट्रेनिंग सेंटर प्रत्येक वसाहतीमध्ये उभर उभारलं तर त्याचा उपयोग त्याच्या पाल्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना होईल.
त्यांनी त्यांना आवाज द्यायला लावा. आवाज द्या, आवाज. त्यांना आवाज. नारायण चिक्के त्यांना बोलू द्या मला. तुमचं नाव आहे.
ही एक माझी सूचना आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी जेवढ्या पोलिसाच्या वसाहती आहे तिथे एक सुविधा लायब्ररी आणि पोली अभ्यासिका ही उभारल्यास एक पाल्यांना त्यांच्या मोठी सवलत निर्माण होणार आहे. आपण जर पाहिलं तर ह्या सर्व बाबी करत असताना मुख्यमंत्र्यांनी जे काही निर्णय घेतले त्या निर्णयात अजून काहीतरी करण्याची गरज आहे. कारण की हा महाराष्ट्राचा पोलीस दल जो आहे हा महाराष्ट्राचा पोलीस दलाचं एक नाव होतं आणि आजही आहे, तरी पण त्या त्याला थोडंसं अजून चांगल्या पद्धतीनं दुरुस्त करण्याची गरज आहे. मी अमरावतीचा जर आपण विचार केला तर अमरावतीचे जी कमिशनरेट आहे त्या अमरावती कमिशनरेटला स्थापन होऊन आज वीस वर्षाच्या वर पिरियड होऊन गेलेला आहे. परंतु जे पोलीस स्टेशन्स आहे ते पोलीस स्टेशनची बांधकाम बिल्डिंग्स कुठंच झाल्या नाही.
आपल्याला नियमानुसार जावं लागेल, नियमानुसार नियम तुम्ही
घराची व्यवस्था आता मागच्या काळामध्ये काही क्वार्टर्स बांधणं चालू आहे आणि भविष्यामध्ये अजूनही क्वार्टर बांधणार आहे. पण ज्या वसाहती आहे, जेव्हा जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनना खऱ्या अर्थानं अजूनही पोलीस स्टेशन बांधले गेले नाही. माझी मा माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की अमरावती जिल्ह्यातले, अमरावती शहरातले जे काही पोलीस स्टेशन आहे त्याच्या बांधकामाचा एक नवीन प्रोग्राम तयार करून त्याला प मंजुरात देऊन ते पोलीस स्टेशन लवकरात लवकर बांधण्यात यावे. आणि कमिशनरेट स्थापन झाल्यापासून जे पोलीस स्टेशन होते त्याच्यात पोलीस स्टेशनची वाढ करण्याची गरज आहे.
हे आता चर्चा पुढे राहील ना?
गाडगेनगरचं जे एक पोलीस स्टेशन आहे ते एवढं मोठं पोलीस स्टेशन झालेलं आहे की तिथे खऱ्या अर्थानं नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती करून एका पोलीस स्टेशनचे दोन पोलीस स्टेशन करण्याची खऱ्या अर्थानं गरज गरज आहे.
हे अकरा पंचेचाळीस पर्यंत नाही संपली चर्चा तर परत होईल ना?
अमरावती शहराचा ट्रॅफिकची जी व्यवस्था आहे त्या ट्रॅफिकच्या व्यवस्थेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात यंत्रणा उभी करण्याची गरज आहे. तसंच जर आपण पाहिलं तर काही ठिकाणी एखाद्या वेळेस एखादा लोकप्रतिनिधी किंवा कोणी दबाव टाकून काही कार्यक्रम करत असतात. तसंच जर पाहिलं तर मागच्या दोन तीन महिन्याच्या आधी राजापेठ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक गुन्हा घडला होता आणि त्या गुन्ह्यामध्ये तिथले पी आय कुलट यांनी जो गुन्हेगार होता त्याच्या पुतण्याचा कुठं तिथं काही संबंध नसता नसताना त्याच्या मुलाचं एफ आय आर झाल्यानंतर दहा पंधरा वीस दिवसांनी त्याचं नाव त्याच्यात घातलं. आणि अशा पद्धतीनं जर कोणी का काम करत असेल, एखादा पी आय किंवा कोणीतरी असा जर म्हणजे त्यांना कोणतीही सर्वांनी सांगितलं कायद्याने ते नाव ॲड व्हायला नव्हतं पाहिजे, परंतु त्या एफ आय आरमध्ये त्यांनी त्याचं नाव घातलं. अशा पद्धतीनं जर दबावाखाली जर कोणी काम केलं तर त्यांना त्याच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. मी आपल्याला या या सभागृहाच्या याच्यातून माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या सर्व बाबीवर आपण तातडीने लक्ष घालावं आणि जो काही निर्णय शासकीय निर्णय आहे तो घ्यावा एवढी विनंती करतो आणि सभापती महोदयांचा आभार मानतो की मला आपण जी वेळ दिली त्याबद्दल आपला आभारी. धन्यवाद.
आमदार संजय_खोडके यांनी मांडलेले मुद्दे निश्चितच गंभीर आहेत. राज्यातील पोलीस प्रशासन, होमगार्ड आणि सुरक्षा व्यवस्था यावर सरकारने लवकरच ठोस पावले उचलावीत अशी जनतेची अपेक्षा आहे.